घोडीवली गावातील कुणाल पिंगळेने पटकावले एशियन पॉवरलिफ्टिंग आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सुवर्णपदक. खालापूर तालुक्यातील घोडिवली गावातील कुणाल पिंगळे यांनी एशियन पॉवरलिफ्टिंग या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत त्रेपन्न किलो वजनी गटात ज्युनियर स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले आहे. ही स्पर्धा बहारू मलेशियामध्ये सुरू आहे. त्रेपन्न किलो वजनी गटाच्या ज्युनियर स्पर्धेत कुणाल पिंगळेने भारताचे प्रतिनिधित्व केले. सुवर्णपदक पटकावल्याने कुणालवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कुणाल पिंगळे आणि त्याचे जिम संचालक प्रतीक लोखंडे यांचे पॉवरलिफ्टिंग स्पोर्ट्स असोसिएशन रायगडचे अध्यक्ष गिरीश वेदक, उपाध्यक्ष श्रीनिवास भाटे, कार्याध्यक्ष यशवंत मोकल, सहसचिव सचिन भालेराव, दत्तात्रय मोरे, माधव पंडित, संदीप पाटकर, सुभाष टेंबे, मानस कुंटे, राहुल गजरमल यांनी अभिनंदन केले. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.